नमस्कार मित्रांनो, TCSची एक अतिशय मोठी अशी न्यूज सगळीकडे पसरलेली आहे. जवळजवळ 12,000 कर्मचाऱ्यांना TCS काढून टाकणार आहे अशी न्यूज सगळीकडे पसरलेली आहे. आता याच्यामध्ये जे फ्रेशर्स आहेत किंवा जे अनुभवी आहेत, जे ऑलरेडी काम करतात, त्या सर्वांमध्ये एक भीतीची अशी लहर उमटलेली आपल्याला दिसून येते. त्याच्यामध्ये थोडीशी माहिती देत असताना काही गोष्टी लक्षात आणणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ह्या ज्या गोष्टी आहेत, एक हेडलाईन वाचल्यानंतर आपल्या मनामध्ये निर्माण होणारी भीती किंवा संशय किंवा उत्सुकता ही त्या बातमीबद्दलची जास्तीत जास्त माहिती आपल्याला मिळाल्यानंतर त्याच्यापासून त्या माहितीच्या आधारे आपण स्वतःचे काही निष्कर्ष काढू शकू का याच्यावर आधारित असू शकते. पण याच्यामध्ये जेव्हा आपण TCS सारखी मोठी बलाढ्य कंपनी 12,000 लोकांना काढून टाकणार आहे, तेव्हा ऑब्व्हियसली पॅनिक होण्याची शक्यता जास्त असते. पण या गोष्टीमधले जे रिडिंग बिटवीन the lines आहे किंवा जे ॲक्च्युअल डिटेल्स आहेत ते लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. कारण TCS जेव्हा म्हणते आम्ही 12,000 लोकं काढणार आहोत, त्याच्या मागचं लॉजिक काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण याच्या दोन तिन्ही बाजू आपण पाहिल्या पाहिजेत. एक म्हणजे TCS जी कंपनी सर्वांना एम्प्लॉयमेंट देते, त्यानंतर जो एम्प्लॉयर ज्याची सिलेक्शन TCS करते तो मुलगा किंवा ती मुलगी किंवा ती व्यक्ती, आणि तिसरी ज्या कॉलेजमधून जर फ्रेशर असतील तर ज्या कॉलेजमधून किंवा इन्स्टिट्यूटमधून ही मुलं त्या TCSची अपॉइंटमेंट लेटर घेत आहेत अशी. परंतु या स्पेसिफिक केसमध्ये TCS जेव्हा म्हणते की आम्ही जवळजवळ 2% त्यांची जी टोटल एम्प्लॉई स्ट्रेंथ आहे जगभरातली 6,13,069, त्यापैकी साधारण 2% मंडळींना, 2% कर्मचाऱ्यांना 2025 या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे साधारण मार्च 2026 पर्यंत हळूहळू काढून टाकणार आहे असं म्हणता येईल. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काढून टाकणारे हे जे 2% मंडळी आहेत ते फ्रेशर्स नाही आहेत. हा अतिशय महत्त्वाचा गोष्ट आहे, अतिशय महत्त्वाचे पॉईंट आपण लक्षात घेतला पाहिजे. कारण यांचं म्हणणं असं आहे की mid and senior level employees म्हणजे ज्यांना 10 वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे अशा व्यक्तींना काढण्याचा त्यांचा प्लॅन आहे. आणि या प्लॅन मागची कारणं पण त्यांनी दिलेली आहेत. TCSचे CEO जे आहेत त्यांनी जी प्रेस रिलीज दिली होती त्याच्यामध्ये त्यांनी महत्त्वाचे पॉइंटर्स काही मेन्शन केले ते आपण पाहिले पाहिजेत. या निर्णयामागची कारणं त्यांच्या म्हणण्यानुसार आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे जरी असलं तरी फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्स नाही आहे, त्याच्यामध्ये स्किल मिसमॅच हा सगळ्यात मोठं कारण आहे. स्किल मिसमॅच म्हणजे काय? जेव्हा आपण mid and senior level employees म्हणतो, 10 वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेले, त्यांचे जे स्किल्स आहेत technical, personal, professional, communication, team working etcetera, तर त्या स्किल सेट जर मॅच होत नसतील TCSच्या रिक्वायरमेंटनुसार तर ऑब्व्हियसली ह्या मंडळीचा त्यांना काही फायदा नाही असं थोडक्यात होतं. आणि त्यामुळे या ज्या मंडळीचा फायदा नाही आहे, जी मंडळी बिलेबल आवर्स आपल्याला TCSला देऊ शकत नाहीत, ऑब्व्हियसली त्यांना नारळ दिला जातो, असा प्रकार हा एकंदरीत झालेला आहे. तर याच्या मागची कारणं आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे काय झालं, ऑटोमेशन, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सगळ्याचा गाभा असला तरी पण फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळेच असं घडतंय असं अजिबात नाही आहे. कारण 10 वर्षापेक्षा जास्त अनुभव म्हणजे असलेली मंडळी जी आहेत ती जेव्हा जॉईन केली असेल तेव्हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स नव्हतंच. त्यामुळे ही मंडळी जी आहेत ते प्रोजेक्ट मॅनेजमेंट किंवा या जे टीम लीड या लेवलला असलेले आहेत. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा की चेंजिंग क्लायंट डिमांड्स, या निर्णयामागचं कारण जे आहे, क्लायंट्स डिमांड चेंज होत आहेत. नवीन टेक्नॉलॉजीवर काम करणारी मंडळी जी आहेत त्यांना ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवर काम करणारी मंडळी पाहिजेत. त्याचबरोबर क्लायंट्सचं जे एक्सपेक्टेशन आहे TCS सारख्या कंपन्यांकडून, प्रोजेक्ट कॉस्ट जी आहे ती साधारण 20 ते 30% कमी दिली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण ऑटोमेशनमुळे जे बिलेबल आवर्स आहेत किंवा ज्या व्यक्ती तुम्हाला लागणार आहेत तिकडे, त्या व्यक्ती तेवढ्या मोठ्या प्रमाणावर लागणार नाही आहेत. याचं एक अतिशय चांगलं उदाहरण टेक महिंद्राचे जे जुने CEO होते, एक CEO Gurnani, यांनी एक अतिशय चांगलं लेखामध्ये त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. आतापर्यंत भारतीय IT इंडस्ट्रीचा जो बेस मॉडेल होता, सर्व्हिस मॉडेल होता, बिझनेस मॉडेल होता, तो कितने आदमी थे असा होता. म्हणजे तुमच्याकडे किती मंडळी आहेत, किती माणसं तुमच्याकडे एम्प्लॉय म्हणून काम करतात, त्याच्यावर तुम्ही किती मोठे काम करताय असं त्याचा अर्थ होता. परंतु या ऑटोमेशन आणि या नवीन टेक्नॉलॉजी याच्यामुळे जी मानवांची गरज आहे, व्यक्तींची गरज आहे, ती कमी होत असल्यामुळे या कितने आदमी थे skill employee number based business मॉडेलकडून तुम्हाला आउटकम आणि आउटपुट या मॉडेलवर आपल्याला जावं लागणार असं त्यांचं म्हणणं आहे. ते अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. ही जी 12,000 मंडळी ज्यांना काढून टाकायचे, त्याचा अर्थ असा होतो की हे जे 10 वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेले मंडळी आहेत त्यांचे स्किल्स हे TCS कंपनीला आत्ता लागू होत नाही आहेत किंवा त्यांना फायदा होत नाही किंवा ते सेलेबल स्किल्स नाही आहेत, की त्यामुळे या व्यक्तींना काढण्याचा हा मुद्दा आहे. बिझनेस मॉडेलचं जे चेंज आहे हा एक युनिव्हर्सल फिनोमिना असं म्हणता येईल. गुरनानी साहेबांनी अतिशय चपलक शब्दामध्ये हे दुःख मांडलेलं आहे. कितने आदमी थे पासून आउटकम आणि आउटपुट यावर बेस्ड बिझनेस मॉडेल हळूहळू भारतामध्ये TCSच्या रूपाने येऊ लागले. आणि ऑब्व्हियसली TCSची जी इमिटेशन आहे, TCS जे करतं ते भरपूर भारतामधल्या कंपन्या, अगदी भारतामधल्याच काय जगभरातल्या कंपन्या पण त्यांना फॉलो करतात. त्यामुळे हा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्याकडे 6 लाख व्यक्ती आहेत की 3 लाख व्यक्ती आहेत की 50,000 व्यक्तींमध्ये तुम्ही तेवढं काम करू शकता, याच्यावर तुमची कंपनीची प्रोडक्टिव्हिटी, प्रॉफिट मार्जिन्स हे सगळं ठरणार आहे. त्यामुळे हा जो बिझनेस मॉडेलचा चेंज आहे तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर slow revenue growth, obviously demand कमी होत चाललेली आहे. रिअलाइनमेंट ऑफ वर्कफोर्स, आता TCSचे ज्या सिनियर ग्रस्तांनी हे सगळी न्यूज आपल्यापर्यंत पोहोचवली, त्यांचं म्हणणं असं होतं की हा निर्णय CEO त्यांचे, हा निर्णय त्यांच्या आयुष्यातला एक सर्वात कठीण असा निर्णय होता आणि हा निर्णय घ्यायच्या आधी त्यांनी इंटरनल रिअलाइनमेंट आणि रिस्किलिंग करण्याचे भरपूर प्रयत्न केले असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे रिअलाइनमेंट ऑफ वर्कफोर्स अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. आता हे 2% जे वर्कफोर्स त्यांना काढून टाकायचे, 12,000 मुलं किंवा 12,000 व्यक्ती किंवा 12,000 कामगार, हे फक्त भारतातले नसून जगभरातले जवळजवळ 6,13,000 जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्यापैकी 12,000, 2% एक आपल्याला कमी करायचे. त्यामुळे भारतातल्या आत्ता जे तुम्ही व्हिडिओ पाहता, एकतर हे फ्रेशरसाठी नाही आहे. दुसरी गोष्ट, 12,000 एम्प्लॉईज कट जे करायचे आहेत ते भारतामधले सगळे नाही आहेत. भारतामध्ये ऑब्व्हियसली त्याच्यात चंक असू शकतो, पण हे 12,000 एम्प्लॉई हे जगभरातले कट करायचे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा बऱ्याच वेळा दुर्लक्षित होऊ शकतो.
त्यानंतर हे मिड आणि सिनियर लेवल 10 वर्षापेक्षा जास्त काम करणारी मंडळी जी आहेत आमच्यासारखे, त्यांना याचा धोका जास्त असू शकतो. त्यानंतर हे कोणत्या रोलमध्ये असू शकतात, ज्या लोकांना नारळ दिला जाऊ शकतो ही व्यक्ती कोणत्या प्रोफाईलमध्ये असू शकतात? Non client facing managers, project leads in outdated delivery models किंवा लेगसी टेक्नॉलॉजी स्पेशलिस्ट ज्यांचा सध्याच्या मार्केटमध्ये काही उपयोग नाही आहे, अशा प्रकारच्या मंडळींना लवकरात लवकर बाहेरचा दरवाजा TCS दाखवू शकते. आणि त्यांना पण ऑब्व्हियसली TCS असं म्हणतं की आम्ही त्यांना पण चान्स दिला होता की तुम्ही नवीन जी टेक्नॉलॉजी आहेत, क्लाउड असेल, AI असेल, डेटा सायन्स असेल, याकडे मायग्रेट व्हा किंवा अपस्किल करा किंवा रिस्किल करा. पण ते ज्या व्यक्तींना ते जमलेलं नाही आहे त्यांचा नंबर लवकर लागू शकतो. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांना इथे मांडायचा होता. त्यानंतर पुढची जी अतिशय महत्त्वाचा पॉईंट जो त्यांचा होता CEO साहेबांचा, ते असं म्हणतात की आम्हाला फ्युचर रेडी ऑर्गनायझेशन तयार करायची आहे. आतापर्यंत कसं होतं, अगदी आमच्या बॅच किंवा आमचे सिनियर किंवा आमचे ज्युनियर TCS म्हणजे गव्हर्नमेंट जॉब त्याला समजायचे, एकदा चिकटला की तिकडेच आयुष्यभर असा प्रकार आहे. पण हे जे डिलिव्हरी मॉडेल, बिझनेस मॉडेल जो चेंज होतोय, कितने आदमी थे पासून आउटपुट आणि outcome based governance model, business model, त्यामुळे तुम्ही एकदा चिकटल्यानंतर पुढची 10, 50, 30 वर्ष, 10, 15, 30 वर्ष, 20 वर्ष तिकडे काढू शकाल अशी परिस्थिती राहिलेली नाही आहे. त्यामुळे जी मंडळी एकाच ठिकाणी लागून आपल्या पूर्वापार स्किलसेट्सवर आधारित तुम्हाला जर करिअर करायचं असेल तर ते दिवस आता संपलेले आहेत. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या गोष्टीतून आपल्या इथे आपल्या पुढे मांडला गेलेला आहे. तर कंपनीला TCSला स्वतःला एक लीन अँड मीन मशीन करायचे आहे, फ्युचर रेडी अँड ॲजाईल असे ऑर्गनायझेशन त्यांना तयार करायची आहे. त्याचबरोबर त्यांचा जो आत्ता एक महिन्यापूर्वी जो 225 बिलेबल आवर्स तुमचे असले पाहिजेत वर्षामध्ये, म्हणजे तुमची जी बेंच आहे, बेंचवर बसण्याचे तुमचे दिवस कमी केले होते त्यांनी, 30-35 दिवस केले होते फक्त. याचा अर्थ असा की प्रोडक्टिव्हिटी, एफिशियन्सी, प्रॉफिट मार्जिन आणि क्लायंट प्रेशर या सर्वांना आणि तुमच्याकडचे स्किल सेट आणि त्यांचा TCSला होऊ शकणारा फायदा या सर्वांचा एक मिलाफ जुळवून आणण्याचा हा प्रयत्न दिसून येतो. आता हे जे 225 बिलेबल आवर्स म्हणजे बाकीच्या वर्षामधले 30-35 जे बेंचवरचे दिवस आहेत ते पण तुम्हाला TCS असं म्हणते की 4 ते 6 तास दररोज तुम्हाला अपस्किल आणि रिस्किल करावं लागेल आणि ते प्रूव्ह करावं लागेल बेसिकली त्यांच्या सिस्टीममध्ये. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर थोडक्यात या बातमी जी आहे 12,000 व्यक्तींना नारळ देण्याचा ग्लोबली, त्या फ्रेशरसाठी नाही आहेत आणि 12,000 व्यक्ती फक्त भारतातल्या जाणार नसून 10पेक्षा जास्त वर्ष अनुभव असलेल्या जगभरामधले जे TCSचे 6 लाखापेक्षा जास्त एम्प्लॉईज आहेत त्यांचा 2% म्हणजे 12,000 साधारण व्यक्तींना नारळ देण्यात येणार आहे. त्यामुळे आपण त्याचा जास्त टेन्शन न घेता फ्रेशर्स मंडळींनी जे TCSमध्ये किंवा बाकीच्या कंपन्यांमध्ये जे काही रिक्रुटमेंट चालू आहेत त्या त्याच जोमाने त्याच स्पीडने चालू राहणार आहेत. त्यामुळे जॉब शोधण्यामध्ये अजिबात दिरंगाई करू नका. हे जे 10 वर्षापेक्षा नंतरचे 10 वर्षापेक्षा जास्त अनुभव असलेल्या व्यक्तींना जे प्रश्न पडणार आहेत ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.
त्याचबरोबर ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत करिअरमध्ये, पहिला करिअरमधला जॉब मिळवण्याबरोबरच 10-15 वर्षानंतर पण अशा प्रकारची परिस्थिती येऊ शकते आपल्यावर. त्याचबरोबर ऑफिस पॉलिटिक्स असेल, अशा बऱ्याचशा चर्चा, बऱ्याचशा विषयांना आपण इथे टच करत असतो. या चॅनलवर तुमचा जॉब कसा मिळवायचा, याचबरोबर जॉब कसा टिकवायचा आणि 30-40 वर्षामध्ये काय करायचं याच्याबद्दलची बरीच चर्चा आपण करतो. तर या चॅनलला तुमचे मित्रमंडळी, शेजारी-पाजारी, ज्युनियर, सिनियर सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या ज्या चर्चा आहेत किंवा ही जी माहिती आहे ती लवकरात लवकर मराठी मुलांना कळू शकेल आणि त्यानंतर ते स्वतःचा निर्णय घेऊ शकतील. धन्यवाद.